तर बघा किती छानसं चिकन इथे होत आहे. आणि आता हे जे गरम पाणी झालेलं आहे ते पण आता त्याच्यामध्ये टाकून देते. आणि मस्त असं चिकन इकडे भात झालेला आहे आणि हे चिकन पण झालेलं आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे पाडवा आणि पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी पाडवा, दिवाळी पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. बऱ्यापैकी कामं आवरलेली आहेत. तब्येत अजून काही <laughs> व्यवस्थित नाही आहे, पण अहोंना सुट्टी आहे दोन तीन दिवस, त्याच्यामुळे मग अहो म्हटले आज पाडवा आहे, मी आहे घरी निवांत, त्याच्यामुळे मग त्यांना एकदा मूड आला की मग ते काही कोणाचं ऐकत नाही. जाऊन आता चिकन घेऊन आलेले आहेत. आता चिकनची तयारी चालू आहे माझी. तुम्ही ते बघू शकता, मी चिकन इथे टाकलेलं आहे, डायरेक्ट केलेलं आहे. उफ, सगळी वाफच बसली. तर बघा किती छानसं चिकन इथे होत आहे. आणि आता हे जे गरम पाणी झालेलं आहे ते पण आता त्याच्यामध्ये टाकून देते. आणि मस्त असं चिकन इकडे भात झालेला आहे आणि हे चिकन पण झालेलं आहे. फक्त भाकरी करायच्या त्या पटकन करून घेते. आणि जरा ते गोळ्या वगैरे खाते, ते गोळ्याने थोडीशी सूज आल्यासारखं वाटतं मला, म्हणजे पूर्णच असं शरीर असं सुस्त झाल्यासारखं आणि त्या म्हणजे हात पाय वगैरे पण असं सुजल्यासारखं असं वाटतं मला त्याच्यामुळे. आणि थोडंसं असं ग्लानी अशी झापड असल्यासारखं झालं. पण होईल, आज कवर होईल. आज आज संध्याकाळपर्यंत झालंच पाहिजे. पण इंजेक्शन घेतल्यामुळे तर म्हणजे खूपच फरक आहे. पण आज संध्याकाळपर्यंत एकदम कवर झालं पाहिजे. उद्या एक केकची ऑर्डर आहे आणि परवा एक मॅटर्निटी मॅटर्निटी बेबी शॉवरचा मेकअप आहे. तर बघूयात कसं काय होतं ते, पण होईल, लवकरात लवकर कवर होईल नक्कीच. मंडळी, आता भाकरी झालेल्या आहेत आणि कालवणसुद्धा झालेलं आहे. आणि तुम्हाला जसं मी म्हटलं की आपल्याला दिवाळी करायची नाही आहे, पण म्हणजे जे आपले शेजारी वगैरे असतात म्हणा, नातेवाईक असतात, तर त्यांच्याकडून आपल्याला दिवाळी येत असते. आणि आत्ता सकाळी सकाळी आशूच्या इकडून दिवाळी आलेली आहे, आशूच्या सासरहून. आणि अजून मी खोललेच नाही आहे खरं तर. आता मी प्रथमेशने दिलेली आशूच्या तिकडून आलेली सगळी दिवाळी मी आता खोलणार आहे. आणि बघायचं आपल्याला की काय काय दिवाळी दिलेली आहे ते. तर मी तुम्हाला दाखवते पिशवी. इथे ही एवढी दिवाळी आहे, ही खानापूरवरून आलेली आहे आणि ही बाकी अशी दिलेली आहे. आणि ही आलेली आहे आशूच्या इकडून पिशवी, त्याच्यामध्ये पण दिवाळी आहे. आता आपण बघूयात काय काय दिले ते. शेवटची भाकर असते, भाकरी भाजून झाली की मग बघते. इकडे कालवण सुद्धा झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. इकडे भाकरी बघा कशी छान फुगली आहे.
माझ्या भाकरी अशाच होतात नेहमी. ठीक. अशा पद्धतीने. ओके, मी आता दिवाळी ओपन करते. आशूच्या सासरून आलेली दिवाळी आपण पाहूयात. ताईंनी छान असं दिलेलं आहे चिवडा, त्याचसोबत आहेत अरे वा अनारसे पण दिलेले आहेत, चकली, मस्त बुंदीचे लाडू आणि हा शंकरपाळ्या. हे आलेले आहे आशूच्या इकडून आणि ते खानापूरहून आलेलं आहे. हे आहेत शेवचे लाडू आणि खूप मम्मीच्या हातचे खूप छान होतात, एकदम मऊ आणि एकदम सॉफ्ट असे लाडू असतात हे आणि खूप छान लागतात. सध्या तरी मी आता नाही खाणार आहे, नंतर बघूयात, जरा घसा व्यवस्थित होत आणि मग ठरवा येईल. याच्यामध्ये आहे चिवडा, चिवडा, त्यानंतर याच्यामध्ये आहे छान अशी चकली, यामध्ये आहे शंकरपाळ्या. मला सांगा, अशी एवढी दिवाळी जर ही पाहुण्यांचीच आली तर दिवाळी बनवायची काय गरज आहे? बघा ना, सगळे आयटम आलेले आहेत. आपण दिवाळी बनवायची काय गरज आहे? पण आपण दरवर्षी बनवतोच, नाही असं नाही, म्हणजे दिवाळी असतेच. आणि हे फराळाचं ताट आपल्याला प्रत्येकाला एकमेकांना द्यावं लागतं. आपली ही आपला हा फराळ एकमेकांशी वाटून आपल्याला खावा लागतो. पण म्हणजे ही तर ही आपल्या दोन पाहुण्यांची झाली आणि ती तुम्हाला मगाशी वर दाखवली ती वेगळीच, म्हणजे जे आपले शेजारी वगैरे आहेत म्हणा किंवा असं स्वातीने दिलेली आहे, वैशाली वहिनीने दिलेली आहे, वरच्या वैशालीने दिली आहे, नीलमने दिली आहे. त्याच्यामुळे म्हणजे हे दिवाळी हेच होत राहते, फराळाचं नुसतं साठत साठत राहतं. आणि आत्ता असं जास्त काही खावंसं वाटत नाही आणि जसं जसं संपत येईल ना तसं तसं त्याला खूप चव येते आणि मग नंतर असं खूप खावंसं वाटतं. पण आत्ता तरी जाम आहे, त्याच्यामुळे माझी तर काहीच नाही, कारण चकली खाल्ली तर टोचतं आहे घशामध्ये, चिवडा तिखट, त्याच्यामुळे ते पण नको वाटतं आणि बाकी थोडंसं तेलकट, त्याच्यामुळे ते सुद्धा नको वाटतं.
तरी पण बघूयात, एवढा पाहुण्यांनी आपल्याला म्हणजे याने दिलेलं आहे, प्रेमाने दिलेलं आहे, तर आपल्याला ते थोडं तरी खावं लागणारच आहे. बाकीचे खातात आशू, चैतन्य, आहो आहो तर काय चकली आणि चिवडा, त्याच्यावर त्यांचा सपाटाच असतो, कारण त्यांचं ते जास्त आवडीचं आहे. तर चला, आता दिवाळी काढून झालेली आहे, आता भूक लागली, जेवायला घेते. चिकन वगैरे झालेलं आहे, चला जेवण करायला. चला, खूप आराम झालेला आहे आणि आता संध्याकाळ झाली आहे. देवाबत्ती केली, चहा झाला, साफसफाई झाली, झाडू वगैरे, आणि आता सुरुवात करते संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर चला, अजून पण थोडंसं <clears throat> नरम गरमच आहे, स्वयंपाक आवरून घेते आणि मग थोडा वेळ गप्पा मारूयात. ना आत्ता जेवण झालेलं आहे आणि आता थोडा वेळ बाहेर बसायला निघाले. ताई, मोठ्या ताई मुंबईला गेलेले आहेत, संकेत आणि दोघे. मग अण्णा पण होते, मग अण्णा आणि आम्ही सगळ्यांनी आत्ता जेवण केलेलं आहे. आणि आता जरा म्हटलं थोडा वेळ मस्त थोडंसं बाहेरच्या वातावरणात बसावं, जरा फ्रेश वाटतं, छान वाटतं. आणि जर काय आजार असेल तर तो लवकर बरा होतो <laughs> असं तर होईल. उद्यापर्यंत तरी मला कवर होणं गरजेचंच आहे आणि होईन नक्कीच. तर आपलं स्नोवा दिसत नाही आहे, कुठे गेलं कोणाच ठाऊक. स्नोवी आहे का हो घरात? स्नोवी
असं ती कुठे बसली आहे असे.
बघूयात, त्याला शोधते जरा. नसला तरी करमत नाही, नसला तरी मग खूप त्रास देतं. <laughs>
अरे, जेवताना जवळ यायला पाहिजे.
हा मग तेच तर कुठे गेलं असं मी विचारते.
स्नोवी.
कुठे? मला दिसलंच नाही ते. मगासपासून मला दिसलं नाही, जेवायला बसायच्या आधीपासून मला दिसलं नाही.
असं कुठं येतं ते पळत.
हम्म, तेच ना. लगेच निघालाय तुम्ही वर? हो अण्णा
हा, लगेच निघाल.
लपाछपी लपाछपी खेळतायत.
चौकात जायच्या बाहेर दहा मिनिटं गप्पा मारायला
हा बघा, ह्या लोकांना आहे तरी चौकात बसायला जेवण झाल्यानंतर.
ए, कुठे गेली?
आम्ही आपलं बसायचं असं पायरीवर. अण्णांचं पण जेवण झालं, अण्णा पण निघाले आता वर.
हा बघ. नाही, अरे हिरोईन आहे ब्लॅकेटची.
स्नो स्नोवी एक स्नोवी
नाही, ब्लॅकेटची हिरोईन.
स्नोवी कुठे गेले बघा.
चल.
नका बोलू, माहिती असू द्यात. <laughs> दुसऱ्याच मांजराला बोलवत आहेत स्नोवी म्हणून. तर आज सुद्धा आज पाडवा आणि पाडवा पण सेलिब्रेट नाही, काही नाही, <laughs> काहीच नाही. यंदाची दिवाळी काहीच नाही, सगळंच निवांत निवांत निवांत. आता जेवण झालं, जरा बसले बाहेर. मला वाटतं थोडंसं चालून यावं, कारण चालणंच होत नाही कसलंच. खायचं आणि बसायचं तेवढंच चालू आहे सध्या तरी. उद्योग पाहिजे पाठीमागे, उद्योग असला म्हणजे जरा बरं वाटतं. बघते कोण जोडीला मिळते का, थोडंसं शतपावली करून येते. आहोंनी काढली आहे शतपावली फेरी आणि निघालो आहोत आता थोडंसं चालायला. आशू, मी आणि आहो. आहो सांगा की कसं वाटतंय? होय,
अंदाज पडलाय.
<laughs> असा पण अंधारच पडला. <laughs>
इथं फक्त आत वर वळणाला कर की.
रॉकी
इथनं आत वळ फक्त.
ए पुढे बघून पळ, येतोय गाडी आले पुढून, पुढे बघून पळ.
काय म्हणते? ए आत वळ नाही जाईल की.
छान वाटतं असं संध्याकाळचं चालायला. आणि त्यात हे आशूची आणि रॉकीची चालली धमाल.
ये ना की माग, पण गाडी करून येईल की.
हो इकडून येईल. रॉकी आलाय मागे मागे. चल आहो चालले आणि तिच्या मागे मागेच बघा कसा चालतोय.
तुला जा. तो तो पलीकडे.
ती थांबली की थांबतोय. थांब गाडी जाऊ देत.
ए रताळ्या इकडे.
चला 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 चला.
चल घरी जा, घरी जा पहिला.
<laughs>
तू पळते बघ कसं पळते, मग पळते ते.
हायवेला लागूनच हे आपलं गाव, हा मेन हायवे आणि हे सर्व्हिस रोड. किती छान बघा ना. ए चल गाडी आली, गाडी आली, गाडी. आज चहा प्यायला आलो आहोत. सोबत आहेत आहो, आहोंना घेऊन आलो आहोत आज चहा प्यायला. आज आहोंकडून चहा पार्टी आहे. <laughs> आज आहो चहा देणार आहेत.
ए, अशे.
<laughs> या मस्त चहा प्यायला सगळ्यांनी. असं का दिसतंय हे पुसट पुसट?
ए, ए, अक्षा, अरे राहू दे, राहू दे. मागे ये म्हणा, मागे.
धुतलं का माहिती त्याला?
कुठल्या दिदीच?
बड्डे अॅनिव्हर्सरी.
ए सुट्टी पाय, सुट्टी पाय, सुट्टी पाय.
तरी म्हटलं हां. ऐश, नाही का धुतलं स्नोवा?
बस की बाबे.
बसलो.
मस्त असा चहा आलो आहोत आणि आज अहोंनाच नेलं होतं शतपावली करायला आणि त्यात अचानकच चहाचं ठरलं आणि मग चहा घ्यायला गेलो. मस्त चहा घेऊन आलो आणि खूप छान वाटलं, थोडंसं फ्रेश वाटलं. आणि आता आलो आहोत घरी. वाजले आहेत साडे अकरा. आता वेळ झाला आहे आरामाची. तर थोडक्यात व्हिडिओ आपल्याला इथेच थांबवण्याची. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.